रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ज्ञानगंगा बहुविकलांग संस्थेच्या प्रेरणा मतिमंद शाळेला नुकतीच रात्री 9:30 वाजताच्या सुमारास आग लागली होती. विजेचा शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली होती. स्थानिक नागरिकांना हे निदर्शनास येताच त्यांनी त्वरित शाळेचे कुलूप तोडून आगीच्या ठिकाणी धाव घेत अग्निशामक दलाला बोलवण्यात आलं. रोहा अग्निशामक दलाने त्वरित धाव घेत आगीवरती नियंत्रण आणलं. त्या ठिकाणी स्थानिक माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष समीरभाई सपकाळ यांनी धाव घेत आगीवरती नियंत्रण आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या ठिकाणी रोह्यातील NVRS संस्थेने नागरिकांना आगीपासून संरक्षणासाठी साखळी तयार करत आपले कार्य बजावले. घटनेची माहिती माननीय आमदार अनिकेत तटकरे यांना मिळताच त्यांनी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे आणि अन्य सहकाऱ्यांना घटनास्थळी पाहणी केली आणि त्यावेळी झालेल्या नुकसानाची भरपाई करून देऊ असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं आहे. या ठिकाणी उबाठा गटाचे राजेश काफरे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलं आहे. Mahasagar Newsसाठी दीप वायडेकर, रोहा.